अकोल्यातील शिंदे गटाच्या शिवसेनेला मोठा धक्का बसलाय. पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि माजी जिल्हा प्रमुख विजय मालोकार यांनी आज काँग्रेसमध्ये प्रवेश केला. मुंबईतील टिळक भवन येथे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या उपस्थितीत हा प्रवेश सोहळा पार पडला. शिवसेना शिंदे गटासाठी अकोल्यातून मोठा राजकीय धक्का समोर आलाय. पक्षाचे ज्येष्ठ नेते, माजी जिल्हा प्रमुख आणि अमरावती विभागाचे माजी सहसंपर्क प्रमुख विजय मालोकार यांनी आज सेनेला जय महाराष्ट्र करीत काँग्रेसमध्ये प्रवेश केला. मुंबईतील टिळक भवन येथे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या प्रमुख उपस्थितीत हा प्रवेश सोहळा पार पडला. मालोकार यांनी पक्षातील वरिष्ठांच्या दुर्लक्षपूर्ण धोरणांना कंटाळून राजीनामा दिल्याचे सांगितले आहे. विजय मालोकार हे अकोल्यातील शिवसेनेच्या संस्थापक पिढीतील कार्यकर्ते असून त्यांनी जिल्हाप्रमुख, एस टी महामंडळाचे संचालक तसेच अमरावती विभागाचे सहसंपर्क प्रमुख अशा विविध पदांवर काम केले आहे. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये त्यांनी बोरगाव मंजू मतदारसंघातून शिवसेनेच्या तिकिटावर निवडणूक लढवली होती. दोन हजार चार मध्ये अपक्ष म्हणून चाळीस हजार मते मिळवून त्यांनी चुरशीची लढत दिली होती. त्यानंतर दोन हजार नऊ मध्ये जनसुराज्य पक्षातर्फे निवडणूक लढवत तीस हजार मते मिळवली होती. एक उत्कृष्ट संघटक आणि निष्ठावान शिवसैनिक म्हणून ओळख असलेल्या विजय मालोकरांच्या काँग्रेस प्रवेशाने अकोल्यातील शिंदे गटाला मोठा धक्का बसण्याची शक्यता वर्तवली जात आहे.